नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही बोलत असाल ही कसली एवढी तयारी चालू आहे, तर आपली जी काजल आहे ना तिचं केळवण आहे हे. तर पाहत राहा व्हिडिओ आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला किती मजा आली ते.
एक नंबर दिसायचं.
फायनली आमचं हे सगळं सजवून झालेलं आहे पाठचं बॅकग्राऊंड. आता फक्त काजलची वाट बघतोय आम्ही. तर चला आता काजलला रेडी करून आणूया आपण.
तर आपली जी होणारी ब्राईड टू बी आहे ती आता तयार होत आहे. साडी घातलेली आहे. बघूया आपण केलेले प्रयत्न आवडत आहेत की नाही. फायनली पूर्ण तयार झालेली आहे ब्राईड टू बी आमची.
चला ते कोण गेलं?
ते गजरा पडल.
हे धर ग जरा.
बघू लुक दाखव. थांब ग जरा. हो पाठी फिर. छान. शर्विल नको ना करू बाळाचं.
शर्विल पण आहे ना आता. शर्विल आहे ना तू.
छान दिसतं.
तर आता आपण पहिली रिॲक्शन आपल्या मोठ्या बहिणींची घेऊया.
विनोदा रिॲक्शन कसं आहे संचिता?
शांत.
नाही लालवाली तशी.
कोणती वाली?
नाही नाही
सांग, मला कळलं नाही.
छान होते. बोलले गंधक घेऊन जावा.
गंधक वहिनी कसं? हा बघ तरी बघायला काय जातं.
आवडली तर
बघू इकडं बघ, मी तुला दाखवते.
तर आता फायनली काजल आलेली आहे इथे आणि तिची आता एंट्री होत आहे, तर बघू.
बस इथं.
हो दे इथं. सेजल पण यातच आहे. काजल दीदी कशी दिसते?
आला का फोटो?
मला काजल दीदीची बहुत
फोटो आला का?
थांबा की. अरे काय काय पण
तर आता इथं नवरदेवाने कॉल केलेला आहे आपल्या नवरीला बघायला आणि तुम्ही रिॲक्शन बघू शकता.
मामी येताना मला सांगा.
कसं वाटतंय संचिता?
इथं आहे. तुझा नंबर त्यांचा.
सगळे आता युट्यूबला जाणार आहे, युट्यूबला. हो, हे पण टाकणार मी. आत्याबाई, कसं वाटलं? आम्ही कशी केले तयारी? तिची acting बघा.
मी पण आहे, माझी आयडिया होती.
ताई कुठे? ताई दिसत नाही. या की.
स्टोरेज फुल झालं.
मम्मा, जसं कळलं व्हिडिओ काढते, ही बघा तयार व्हायला लागली.
असं उभा राहा.
तिला बोल ड्रेस घे.
अय्या. दादा, माझी संसारी पोरगी.
काहीतरी.
तर आता इथे सगळ्यांचे फोटोशूट चालू आहेत.
आत्याबाईला. इकडे बस मांडी.
संजू कशी बसले तशी.
बसत नाही
उघडू का मामा? अगं उघड.
अच्छा, गाणं लावतोय तो. तुम्ही.
तर आता आपलं स्पेशल असं काजलच्या आवडीचं केळवणाचं जेवण आलेलं आहे.
कसं आहे?
छान आहे ना? मस्त आहे. हॅलो.
घे. तुकडा नको घेऊ.
वाव बाबा.
कसं आहे?
घे. काजल, आता अक्का बोंबील पकड.
हा.
पकड जरा जवळ.
असं पकड असं.
त्याचं पडायचं नाही पडणार. आपण त्याला लावू.
आता दोन्ही पकड, दोन्ही पकड.
बोंबील आहे हा, बोंबील.
तर इथं आता आम्ही मस्त जेवून वगैरे आईस्क्रीम पार्टी करत होतो आणि खूप अशी आमची बँड वाजलेली आहे इथे.
व्हिडिओ आहे बाबा.
थंड जास्त मी खाणार नाही, तुम्ही खावा, मी
त्यांना तो चमचा दे ग.
हे शरीर
दे की.
का शरीर?
संचिता इथे ये.
खा लवकर, ह्याच्यात पण चांगलं असतं.
आम्ही चंपीला देतो पहिले.
आपण चंपाला द्यायचं, परत चाटून खायचं ना.
ते संपव पहिले. मला नको, माझं हे संपत नाहीये.
आणि आता आम्ही इथे खातच होतो. आमची सिक्रेट आईस्क्रीम पार्टी चालू होती आणि तेवढ्यात दादा आला.
आयुष्यपत कोणतरी आले. आपलं काय नाही, ह्या दोघांचे.
पळायला आतमध्ये. वहिनी बी आतमध्ये पळाली.
हे दोघं जण पळून गेल्यानंतर ना आम्ही तिघी परत खातच होतो. तेवढ्यात दादा बोलला, थांब, शीतलला कॉल करतो आणि आम्ही तिघी पळालो.
शीतलला फोन लावून दे.
आयुष्य.
आता काही खरं नाही बाबा.
शीतल वहिनी खूप ओरडतात आणि बघा, संचिता इकडे लपली आहे आणि शर्विल वॉशरूममध्ये लपलेला.
मी कडी लावली बाबा.
शीतल वहिनी पाहिजे डेंजर.
मी सांगितलं यांनी. ताट कोणी ठेवलं? आलाय, आलाय, फोन आलाय. अगं, चल ना मामा, पागल, फोन आलाय, फोन आलाय.
तुम्ही दोघं जण तर गेला.
आजी, आजी. अरे मामा.
मी तर असं दोनच घास खाल्ले.
तुम्ही गेला आता दोघं पण. संचिता गेली तू, मम्माला कळलं आता आईस्क्रीमचं कळलं.
काय केलं तुम्ही दोघांनी?
यार, मी फक्त दोनच घास खाल्ले.
हा?
चल बाहेर, बाहेर चल.
चला लवकर आली.
बिचारी रडते ग.
आला आला, हे दाखव दाखव. हे बघ शरीर, हे बघ. हे बघ, हात बघ.
प्रूफ आहे.
दिली की नाही तुला? दिली की नाही? सर्दी होते की नाही तुला? उद्या जायचं की नाही आपल्याला?
बाईट बिचारी ते एवढं एवढं.
बिचार रडली यार. जाऊ दे संचू.
तुला नाही खात, तुझंच नाव सांग.
मी काय नाही केलं, मी काहीच नाही केलं पण.
तुझंच नाव सांगणार. आत्तूचंच नाव सांगणार ना? मग कुणाचं नाव सांगू लवकर सांग.
Thank you baby.
नानूचं सांगू की आत्तूचं सांगू?
नानूने पहिले सुरुवात केली संजू.
चला आता आपण या ब्लॉगचा एंड इथेच करूया. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. तर आणि हां, व्हिडिओ एंड करायच्या आधी तुमच्यासाठी एक स्वीट डिश म्हणून काही फोटो आहेत ते पण पहा. चलो बाय. ड्रॉ.